पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पुणे दौऱ्यावर. शिवाजीनगर स्वारगेट भुयारी मेट्रोचं उद्घाटन, तर स्वारगेट कात्रज भुयारी मेट्रो मार्गाचं भूमिपूजन. लाडक्या बहिणींशीही साधणार संवाद. पंतप्रधान मोदींच्या हस्ते सोलापूर विमानतळाचं ऑनलाईन उद्घाटन. प्रणिती शिंदे, धैर्यशील मोहिते पाटील कार्यक्रमाला राहणार उपस्थित. मला मुख्यमंत्री व्हायचंय, मात्र माझी गाडी कायम उपमुख्यमंत्री पदावरच अडते. एका इंग्रजी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत अजित पवार यांनी पुन्हा बोलून दाखवली खंत. नाना पटोले यांनी घेतली मल्लिकार्जुन खरगेंची भेट. दोघांमध्ये महाराष्ट्रातील जागा वाटपावर चर्चा झाल्याची माहिती. त्या दोघांमध्ये मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा झाली का? चर्चांना उधाण. मुंबईमध्ये रात्री 5 तासात 200 मिलीमीटर पावसाची नोंद. अनेक सखल भागांमध्ये घरांमध्ये साचलं पाणी. जनजीवन विस्कळीत. मुंबईतील शाळांना सुट्टी. ठाणे, वसई, विरारमध्येही मुसळधार. मुंबईतील अंधेरीच्या सिप्स परिसरात महिलेचा नाल्यात पडून मृत्यू. कालच्या एकाच पावसात मुंबईत 4 जणांचा मृत्यू. मुसळधार पावसामुळे भांडूपमध्ये कोसळली दरड. दुर्घटनेमध्ये एक महिला जखमी. घरातील सामानाचंही मोठं नुकसान. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्येही तुफान पाऊस. पुण्यातील शाळांनाही आज सुट्टी. तर शिर्डी आणि रायगडमध्येही जोरदार पाऊस. राज्यभरात आज अतिवृष्टीचा इशारा. भारतीय कुस्ती महासंघाचे माजी अध्यक्ष ब्रिजभूषण सिंग यांच्या विरोधात आज दिल्ली उच्च न्यायालयामध्ये सुनावणी. महिला कुस्तीपटूंच्या लैंगिक शोषणाचा ब्रिजभूषण यांच्यावर आरोप. निलंबित IAS प्रशिक्षणार्थी पूजा खेडकर प्रकरणी आज दिल्ली हायकोर्टामध्ये सुनावणी. अटकपूर्व जामिनासाठी पूजा खेडकरचा हायकोर्टामध्ये अर्ज.